नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्रामध्ये अजून निवडणुका जाहीर झाल्या नाहीत, पण वातावरण मात्र चांगलंच तापलं आहे. सगळे राजकीय शड्डू ठोकून मैदानात उतरलेत. मग काहींनी जाहीर सभांवर भर दिला आहे, काहींनी लोकसंपर्कावर भर दिला आहे, तर बहुतेकांनी आता महाराष्ट्रातून यात्रा काढायला सुरुवात केलेली आहे. मग काहींचं म्हणणं पक्षाची धोरणं पटवून देण्यासाठी, काहींचं म्हणणं आपल्या मतदारांशी इंटरॅक्ट होण्यासाठी, काहींचं म्हणणं की विरोधकांच्या चुका सांगण्यासाठी, पण मतदारांना भुलवण्यासाठी सगळे राजकीय पक्ष बाहेर पडलेत. आता बघा, rashtrawadi काँग्रेसचे दोन भाग, अजितदादांची यात्रा सुरू झाली, जयंत पाटलांची सुरू होईल. भाजपची चंद्रशेखर बावनकुळेंची यात्रा केव्हा सुरू झालेली आहे. आता नाना पटोले त्यात उतरणार आहेत. मग राहिलं shivsena म्हणजे उबाठा गट आणि शिंदे गट, त्यांचं अजून काही निश्चित नाही, पण uddhav thackeray दौऱ्याला बाहेर पडलेलेच आहेत आणि एकनाथ शिंदे हा तर बांधावरचा माणूस आहे, ते रोज या जिल्ह्यात त्या जिल्ह्यात संपर्कात असतातच. देवेंद्र फडणवीस यांना कशाचाही कंटाळा नसतो, ते देखील मैदानात उतरतात. तर ही पार्श्वभूमी. आता काय झालं आहे, सगळे राजकीय यात्रा या गावातून तिकडे, त्यात आता जरांगे पाटलांची सुद्धा रॅली सुरू आहेच. एकूण सगळीकडं असं गोंधळाचं आणि संभ्रमाचं वातावरण आहे असं म्हणायचं का, इतपत सगळ्यांचं प्लॅनिंग चांगलं आहे. ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि आता एका vatratika. आजचं शीर्षक आहे रंगीत राजकीय यात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा. रंगीत राजकीय यात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा. ढोल घुमले निवडणुकीची कधीच लागली चाहूल. ढोल घुमले निवडणुकीची कधीच लागली चाहूल. राज्यात फिरू लागले मोदी, अमितभाई अन राहुल. रंगीबेरंगी फडातल्या यात्रा जमू लागल्या वस्तीला. खेडोपाडी आता हे मुक्काम करतायत. रंगीबेरंगी फडातल्या यात्रा जमू लागल्या वस्तीला. हौशे नवशे गवशे रंगात काही जण आले मस्तीला.
मुख्य काय आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येकाची जात काढली जात आहे. तुझी जात कुठली, तुझी जात कुठली, आणि जातीच्या आधारे मतदान करायचा अनेकांचा डाव आहे. जातीवर डोळे 96 कुळ्यांचे धनगरांशी सूत जुळे. जातीवर डोळे 96 कुळ्यांचे धनगरांशी सूत जुळे. कुणाकडं माळी कुठं ब्राह्मण कुणाकडं बावन कुळे. जाती जातींना राजकारण्यांनी रंगारंगात वाटले. तुम्ही बघा, रिपब्लिकन पक्ष निळा रंग, भारतीय जनता पक्ष भगवा रंग, MIM किंवा इतर हिरवा रंग, धनगरांचा पिवळा रंग. तर असं सगळं हे वातावरण आहे. जाती जातींना राजकारण्यांनी रंगारंगात वाटले. प्रचार रंगात प्रत्येक जातीचं दुसऱ्याशी फाटले. भगव्यावर रुसलेले थेट हिरव्याच्या नादी लागलेत. भगव्यावर रुसलेले थेट हिरव्याच्या नादी लागलेत. तुतारी नको रे बाबा, शेट्टी कडू तर फटकून वागलेत. भगव्यावर रुसलेले थेट हिरव्याच्या नादी लागलेत. तुतारी नको रे बाबा, शेट्टी कडू तर फटकून वागलेत. आठवले गटाची निळाई अधूनमधून रुसून बसते. आठवले गटाची निळाई अधूनमधून रुसून बसते. अजितदादांची गुलाबी छटा सगळ्यात उठून दिसते. तर मंडळी, ही होती आजची vatratika. आपल्याला आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.